शहापूर येथे बंद घराचा कोयंडा तोडून सोन्याचे दागिने व रोख रकमेची चोरी. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोरट्यानं बंद घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश करत घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अभिजित सुरेश रणदिवे, वय चौतीस, व्यवसाय मजुरी, राहणार तारदाळा, तालुका हातकणंगले हे आपल्या घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. दरम्यान दिनांक एक नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ते दोन नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंतच्या कालावधीत कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या बंद घराच्या दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील तिजोरीत ठेवलेले रोख रक्कम रुपये दोन हजार, वीस रुपयांच्या शंभर नोटा तसेच एक तोळा वजनाचे अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण असा एकूण बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यानं लंपास केलाय. हे सोन्याचं गंठण फिर्यादी यांच्या बहिणी राणी दीपक बचुटे, राहणार सोलापूर यांनी फिर्यादीकडे सुरक्षितपणे ठेवलं होतं, अशी नोंद पोलिसांनी केली आहे. या घटनेबाबत फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार शहापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कुटे हे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.